नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, माझ्या मैत्रिणींनी फणस पाठवलेला, ती गावाला गेलेली त्यामुळे अर्धा फणस. हे बघा, ह्या वर्षीचा नवीन आहे, हे पहिला गरा खायला सर्वांनी या. आणि हे बघा, ओला काजू पाठवलेला. ओला काजू हे अर्धा मी सोलून ठेवला तुम्हाला दाखवण्याचं कारण का मी आता याची भाजी पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचा. गरम पाण्यामध्ये घातला ना काय आपली ही जी वरची सालं असतात ना ती अशी लवकर निघून जातात आणि पटकन आपल्याला भाजी करायला मिळते. आता हे बघा, अशा प्रकारे हे मी सर्व असे सोलून घेणार आहे. आणि ओला काजू बघा किती छान असा एकदम नरम असतो आणि लवकर भाजी होते. तर चला आपण आता ही मी भाजी दाखवते आणि गरे खायला या सर्वांनी नवीन वर्षाचे पहिला गरा. चला तर मग भाजी करूया. हे बघा, आपले सर्व काजू सोलून झाले. एकदम बारीक कोवळा काजू असतो ना तो ते एकदम छान लागतो खायला. चला तर आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, आपण तेल तापत ठेवलं आहे काजूची भाजी करण्यासाठी. त्याच्यामध्ये हे 7-8 पाकळ्या लसणीच्या घेतल्या आहेत. थोडंसं नरम होऊ द्यायच्या. हे बघा, थोडंसं असं नरम झालं आहे, जास्त नाही तर नाही करायचं. आता हे कांदे घेतले आहेत मी, मस्त कांदा टोमॅटोमध्ये ही भाजी करणार आहे. कांदा खोबऱ्याच्या वाटपात पण करतात, पण ह्यामध्ये जास्त आवडते आमच्या घरामध्ये. हे बघा, आता कांदा आपल्याला थोडा नरम होऊ द्यायचा आहे. आणि मी अशी लसूण काय ठेवली आहे बघा, ती काजूसारखी दिसते ना, त्यामुळे मी अशा प्रकारे 2 तुकडे करून लसणीचे ठेवले. आता कांदा आपला नरम होऊ देऊया थोडा. हे बघा, तसं आपल्याला यामध्ये हे मी 2 लसूण मिरच्या घेतल्या आहेत बारीक करून, 2 तमालपत्र, थोडीशी कढीपत्ता. याच्यामध्ये ही छान अशी चव येते. थोडं परतून घेऊया. हे बघा, कांदा जसा नरम झाला तसं ह्या 2 मी टोमॅटो बारीक करून घेतले, हे पण ह्यामध्ये घालून छान परतून घेऊया. आणि टोमॅटो आपल्याला एकदम नरम व्हायला द्यायचा आहे, त्यासाठी हे जे मीठ आहे ना थोडं हे मीठ घालून घेऊया. हे बघा, यामध्ये आपण आता हे थोडं मीठ घातलं आहे. आता हे छान असं परतून घेते. आता थोडं स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवून आपण झाकण मारून शिजवून घेऊया. मध्ये मध्ये ठेवायचं. हे बघा, कांदा टोमॅटोला छान असं तेल सुटलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. हे बघा, प्रथम हिंग, हळद, मालवणी मसाला, गरम मसाला, लाल तिखट मसाला आणि आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ताची पेस्ट. ह्याच्यामुळे आपल्या जेवणाला अजून अशी चव येते. आता हा आपण सर्व परतून घेऊया.
हे बघा, आता आपण हे मसाले परतले, तसे आपल्याला थोडं झाकण मारून शिजू देऊया, मसाल्यातील कच्चापण निघून जाण्यासाठी. हे बघा, मसाल्याला आपल्या छान असं तेल सुटलंय. थोडा बारीक गॅस करते आणि मसाला छान असा परतवून घेते एकदा. तर हे बघा, आपण मसाले परतवून घेतले. तसे आता ह्यामध्ये आपल्याला हे काजू स्वच्छ धुवून घेतले ते घालून घ्यायचे आणि छान असं परतवून घेऊया. अशा पद्धतीमध्ये भाजी करून बघा, खूप छान लागते. आता हे मैत्रिणींनी काजू दिले, तिचे तर खूप खूप धन्यवादच. वर्षाचा पहिला काजू ओला. तर हे बघा, छान मी परतवून घेते. हे बघा, मी छान असं मसाले परतवून घेतले. आता आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तसे कोवळे काजूला काय पाण्याची गरज नाही लागत, पण थोडंसं आपण शिजवण्यासाठी गरम पाणी घालायचं, जेणेकरून कांदा टोमॅटो वगैरे पण अजून छान शिजलं जातं. आणि यामध्ये आता कांदा मी शिजवताना थोडंसं मीठ घातलेलं, आता मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये थोडंसं अजून. हे बघा, राहिलेले हे थोडंसं मीठ आहे ते घालून घेते. आणि अजून आपल्याला ह्या काजू मसाल्याची चव वाढवण्यासाठी ही कसुरी मेथी घालून घ्यायची. बघा, मी मूठभर जायसरी कसुरी मेथी घालून घेतली आहे आणि छान असं परतून घेऊया. ही भाजी मी अशी थोडी सुकीच करणार आहे, त्याच्यामुळे ही छान लागते. अशा पद्धतीत तुम्ही करून बघा. हे बघा, कोकणातली लोकं अशी आता ही बघा, हे 1000 रुपये किलोवाली काजू आहेत. हे भरपूर असे काजू तिने मला दिले, त्यामुळे मी तुम्हाला ही भाजी दाखवू शकले ओल्या काजूची. आता आपण हे झाकण मारून आपल्याला शिजत ठेवायचं आहे. हे बघा, आता मी ह्यावर झाकण मारून शिजत ठेवते. हे बघा, आता ही भाजी तर तशी भाजी का ओला काजू तर लवकरच शिजतो. आता हे थोडंसं पाणी आहे ते अजून, कारण कांद्याला पण पाणी सुटलेलं आहे आणि आपण पण थोडं पाणी वापरलं. आता झाकण न ठेवता हे पाणी आटू देऊया. हे बघा, छान अशी आपली गावावरून मैत्रिणींनी दिलेल्या ओल्या काजूची भाजी झाली आहे. आता आपण गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, आपण आता यावरती कोथिंबीर घालून घेतली. छान अशी आपली ओल्या काजूगराची भाजी तयार झाली आहे. हे बघा मंडळी, छान अशी आपली ओल्या काजूगराची भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.